नमस्कार, Javed Tamboli Official या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून आपण शिक्षक भरती संदर्भात वेगवेगळे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. खरं तर दोन दिवसापूर्वीच मी एक व्हिडिओ बनवला होता की रत्नागिरी जिल्हा परिषदेने एक पत्रक काढलेलं आहे आणि त्या पत्रकामध्ये ज्या दोन हजार अठरा आणि दोन हजार एकोणीसमध्ये टी ई टी गैरव्यवहार झाला होता आणि त्यामध्ये जी काय अभियोग्यताधारक म्हणजेच आत्ता ज्यांनी अभियोग्यता दिलेली आहे मात्र त्यांची त्या टी ई टी गैरव्यवहार प्रकरणामध्ये त्यांची नावे होती, अशांना समुपदेशन साठी बोलवण्यात आलेलं आहे. त्यांचं समुपदेशन होणार आहे, मात्र नियुक्ती संदर्भात कोणताही अजून निर्णय झालेला नाही. त्यांचं चारित्र्य पडताळणी होणार आहे, त्यानंतर नियुक्ती देणार आहे. अशा संदर्भात एक व्हिडिओ मी बनवलेला होता. आज जिल्हा परिषद रत्नागिरी संदर्भातच एक महत्त्वाचे अपडेट देण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. खरं तर रत्नागिरी जिल्हा परिषदेने आज एक पत्रक काढलेलं आहे. रत्नागिरी जिल्हा परिषदेचं समुपदेशन जे आहे ते उद्या आणि परवा म्हणजे वीस मे आणि एकवीस मे या दोन दिवशी होणार आहे. मात्र या समुपदेशनासंदर्भात गेल्या अनेक दिवसांपासून सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा इतर माध्यमातून असेल चर्चा सुरू आहे की समुपदेशनामध्ये कोणता तरी गैरप्रकार सुरू आहे, पैशाचा जो काय आहे तो प्रकार सुरू आहे, अशा पद्धतीचं चर्चा जी आहे ती सुरू होती. मात्र ही चर्चा जी आहे ती केवळ अफवा आहे, यामध्ये कोणत्याही प्रकारची सत्यता नाही, अशा पद्धतीचं पत्रक जे आहे ते रत्नागिरी जिल्हा परिषदेनं काढलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये ज्यांची निवड झालेली आहे अशांचं समुपदेशन जे आहे ते वीस आणि एकवीस मे या दोन दिवशी होणार आहे आणि या दरम्यान कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार जो आहे तो केला जाणार नाही आणि जर कोणी करत असेल तर अशांवर कठोर कारवाई सुद्धा करणार असल्याचं या पत्रकामध्ये म्हटलेलं आहे. केवळ जी काही चर्चा सुरू आहे, जो काही प्रकार पैसे देण्या घेण्याचा प्रकार जो काही सुरू आहे तो फक्त अफवा आहे अशा पद्धतीचं या पत्रकामध्ये म्हटलेलं आहे. कारण गेल्या अनेक दिवसांपासून जी काही चर्चा होती ती चर्चा अशी होती की जे समुपदेशनासाठी जाणार आहेत त्या अभियोग्यता धारकांना जवळची शाळा किंवा आवडती शाळा मिळावी अशा अभियोग्यता धारकांना काही पैशाचा व्यवहार करून त्यांच्या त्यांना ती शाळा देण्यात येणार असल्याचं सुद्धा चर्चा जी आहे ती केली जात होती. मात्र ही चर्चा केवळ अफवा असल्याचं रत्नागिरी जिल्हा परिषदेनं पत्रक काढून सांगितलेलं आहे. त्यामुळं कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नका. जी समुपदेशनाची प्रक्रिया आहे ती पारदर्शक पद्धतीने होणार आहे आणि दुसऱ्या बाजूला जे काही दोन दिवसात समुपदेशन होणार आहे त्यामध्ये गुणवत्ताधारक जे अभियोग्यताधारक असणार आहेत ज्यांचं समुपदेशनाद्वारे त्यांना त्या त्या पद्धतीने जी शाळा आहे ती शाळा दिली जाणार आहे. मात्र कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार करून शाळा दिली जाणार नसल्याचं या पत्रकाद्वारे त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे जी काही चर्चा सुरू होती त्या चर्चेला आता या पत्राद्वारे पूर्णविराम मिळणार आहे. तुम्ही सुद्धा अभियोग्यताधारकांना विनंती आहे की कोणत्याही अफवेवर केवळ चर्चा म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवू नका, ठोस पुरावे त्याच्या संदर्भात असणं खूप गरजेचं आहे. कारण आपल्याला माहिती आहे की कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा मी काही दिवसांपूर्वी असंच एक सांगितलं होतं की कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये एक सीटीईटी फ्रॉडवाला आहे, मात्र त्या संदर्भात माझ्याकडे ठोस पुरावा होता आणि तो पुरावा मी दाखवलेला आहे. अशा पद्धतीचे जर पुरावे असतील तरच आपण त्या संदर्भात चर्चा करणं योग्य असेल. बाकी रत्नागिरी जिल्हा परिषदेचं समुपदेशन जे आहे ते उद्या आणि परवा होणार आहे. जे रत्नागिरी जिल्हा परिषदेमध्ये ज्यांची निवड झाली आहे त्यांना समुपदेशनासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.